ಸಾಗಲಿ ಶಹ ಜಿಲ್ಲಾ ರಷ್ಟ್ರದ ಶರದಚಂದ್ರ ಪವಾರ ಪಕ್ಷಾಕಿಂದು ಶಸ್ತ್ರಶೇರ ಬ್ಯಾಟ್ ಸಂಪ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमचे नेते आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून अविरतपणे सुरू असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली शहर अध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब व युवक शहर जिल्हा अध्यक्ष माननीय राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज अनुराधा आय हॉस्पिटल सांगली येथे मोतीबिंदू ऑपरेशनची एकशे तेरावी बॅच पार पडली सदर बॅचमध्ये आज नऊ रुग्णांचे मोफत ऑपरेशन करण्यात गेले अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली शहर जिल्हा अध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब तसेच युवक शहर जिल्हा अध्यक्ष राहुल दादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गरजू आणि गरीब रुग्णांना रुग्णसेवा देण्यात येत आहे या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील हजारो रुग्णांना आरोग्य सेवेचा लाभ मिळत आहे तर या आरोग्य शिबिराचा ज्या गरजू रुग्णांना लाभ घ्यायचा असेल त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या आपल्या भागातील स्थानिक पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असे आवाहन शहर जिल्हा अध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब यांच्याकडून करण्यात आले आहे यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवक सांगलीश्वर उपाध्यक्ष माननीय कुला कुणाल गालिंदे माननीय राम पिसे माननीय दिग्विजय माळी माननीय निलेश गालिंदे उपस्थित होते तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कुपवाड अध्यक्ष माननीय तानाजी गडदे पक्षाचे आरोग्यदूत माननीय उमर गवंडी प्रमुख सचिव डॉ शुभम जाधव माननीय मुन्ना शेख माननीय सरफराज शेख माननीय रोहित आठवले यांची प्रमुख उपस्थिती होती सदर कामाचा पाठपुरावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आरोग्यदूत उमर

एक नंबरची बॅच पहिल्या ऑपरेशन आहे अनुराध्या मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटलला पार पडली तरी माझी कोण गोर आरोग्य विषय ज्यांना सेवा पाहिजे असेल किंवा मोदीबिंदूचे ऑपरेशन वगैरे असतील त्यांनी आमच्या राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पाटील पक्षाची पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संपर्क साधून आरोग्यसेवेचा लाभ घ्यावा लाभ घेऊन सहकार्य करा नमस्कार माननीय नेते पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वर्षभरपणे आयोजित चाललेला हा आरोग्य सिब्युरन्स कार्यक्रम असो यामध्ये माननीय नेते संजय साहेब यांच्या मार्गदर्शनासाठी नेत्र ऑपरेशन हे केले जातात एकशे तेरावी ही बॅच असून सध्या आमच्या अनोबाला आय हॉस्पिटल सांगते ते दोन्ही बॅच घेण्यात आलेली आहे आणि डोकं ऑपरेशन झालेलं असून तिथून पुढे कुठल्याही पेशंटला गव्यासंदर्भात काही आधार असतील त्यांना उपचार पाहिजे असेल माननीय संजय बैठक यांचा आपल्याला संपर्क साधावा आम्ही त्यांना संपूर्णपणे दर्जेदाराने उत्तम अशी सेवा देऊ नमस्कार थँक्यू